पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मागील दहा वर्षात झालेल्या विकास कामांच्या भांडवलावर solapur loksabha निवडणुकीत आपण तीन लाखांचं मताधिक्य घेऊन निवडून येऊ, असा ठाम विश्वास भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी बोलावून दाखवलाय. सोलापूर शहर जिल्हा भाजप ओबीसी आघाडीची बैठक शांतीसागर मंगल कार्यालयात झाली. त्यावेळी बोलताना आमदार राम सातपुते यांनी तीन लाख मताधिक्यानं विजयी होण्याचा दावा केलाय. सोलापूर भाजपचा मजबूत बालेकिल्ला असून शिवाय पंतप्रधान मोदी यांचा करिश्मा कायम आहे. मतदारांमध्ये मोदींविषयी विश्वासाची भावना आहे, याच बळावर आपला विजय निश्चित असल्याचं आमदार राम सातपुते यांनी सांगितलेलं आहे. मोहोळ तालुक्यात अस्तित्वात असलेल्या भीमा परिवाराच्या बैठकीत आमदार राम सातपुते यांना समर्थन जाहीर करण्यात आलं. कोल्हापुरातील खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर इथं भीमा सहकारी साखर कारखाना कार्यरत आहे. भीमा परिवाराच्या माध्यमातून महाडिक गट मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते माजी आमदार राजन पाटील अनगरकर यांच्या विरोधात कार्यरत आहेत. परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत हे परस्परांचे शत्रू महायुतीच्या माध्यमातून एकत्रित आलेले आहेत. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.